हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शुक्रवार दिनांक 3 ऑक्टोबर 2025, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास अश्विन, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो, आजची एकादशी तिथी आहे. सायंकाळी 6 वाजून 34 मिनिटांतर द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो श्रवण नक्षत्र आहे. सकाळी 9 वाजून 35 मिनिटांतर धनिष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो धृती योग आहे. रात्री 9 वाजून 46 मिनिटांतर शूल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वनिज करण आहे. सकाळी 6 वाजून 59 मिनिटांतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि सायंकाळी 6 वाजून 34 मिनिटांतर भवकरणाला सुरुवात होईल. तसेच उद्या पहाटे 5 वाजून 57 मिनिटांतर मालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. तर या जातकांना ही साडेसाती कशी जाईल, सुखाची वा दुःखाची, तर यासाठी आपल्याला आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून ज्योतिषाकडून हे समजावून घ्यावं लागेल. मित्रांनो, जर शनी अशुभ असेल तर आपल्याला सेवा करावी लागेल, अन्यथा सेवा करण्याची काही गरज नाही. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी 6 वाजून 31 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 24 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा आपण जाणून घेऊया. यात अस्तंगत ग्रह सध्या कोणी नाही. वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह हा 13 जुलैपासून वक्री झालेला आहे. तो 28 नोव्हेंबर पर्यंत वक्री असणार आहे. तेव्हा असा वक्री शनी आपल्याला काय फळ देईल हे देखील आपल्याला ज्योतिषी समजावून सांगू शकतो मित्रांनो, आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि आज छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञय प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरांमध्ये विश्वासु नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू अश्विन मासी शुक्ल पक्षे भृगुवासरे श्रवण नक्षत्रे धृती योगे वनिज करणे एकादशी शोभतितो वीरगोत्रात उत्पन्न मी कडापा मो पात दुरितक्षय द्वारासी पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. याच ठिकाणी हा संकल्प संपला आहे. तेव्हा आता आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे संकल्पाचे पाणी ते समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 6:59 पर्यंत आहे. या वेळे नंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकार याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा, यासाठी मुहूर्त दिले दिनांक 8, 11, 12, 16 आणि 17. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 8 आणि 12. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 4, 8 आणि 12. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 8, 12 आणि 15. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 4, 8, 12 आणि 13. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी देखील कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण देवी माता व भगवान विष्णू यांच्या मूर्तीची व यांच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा, घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. पण यासाठी काही नियम आहेत घरच्यासाठी, तर ते जाणून घ्यावे मित्रांनो, घरी आणि मंदिरात देखील, की प्राणप्रतिष्ठा संपल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून या मूर्त्यांवर आपल्याला संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो. तो जर आपण घेणार नसेल तर अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. तेव्हा विचार करून काय तो आपण निर्णय घ्यावा मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा असा नवीन मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसणार आहे, तेव्हा आपल्याला त्याचा काही एक उपयोग फारसा फायदा होणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो.
मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहणार आहोत. पंचांगशुद्धी मित्रांनो नाहीच्या मध्येच आहे जवळजवळ. सायंकाळी 6:34 पासून ते रात्री 9:46 पर्यंत एवढाच काळ तो काय शुभ आहे, पंचांगशुद्धी आहे. यामध्ये आपल्याला काय कर्मकांड करायचे असेल तर करू शकता आपण. दिनविशेषमध्ये पाशांकुशा एकादशी. मित्रांनो, पाशांकुशा एकादशी आहे सकाळी 7 ते सायंकाळी 6:34 पर्यंत. तर ह्या एकादशीचा स्वतंत्र व्हिडिओ माझा आहे मित्रांनो, तो आपण पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, या सायंकाळी 6:34 पर्यंत ते सकाळी 7 वाजल्यापासून भद्रा योग देखील असणार आहे. हा राहूच्या अंडर येणारा भद्रा योग असल्यामुळे आपल्या कामांमध्ये तो अडथळे निर्माण करणार, यश प्राप्ती होऊ देणार नाही. तेव्हा आपल्याला काळजी घेणे गरजेचे आहे मित्रांनो. महत्त्वाची किंवा विशेष अशी कामं या काळात शक्यतो टाळा. या वेळेनंतर घबाड योग सुरू होत आहे मित्रांनो. हा अत्यंत शुभ योग आहे. यामध्ये आपण जे काही काम कराल त्याचे दुप्पट तिप्पट फायदा आपल्याला मिळू शकतो मित्रांनो, हे लक्षात घ्या. एकादशी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. आपले आई किंवा वडील या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि दुपारी 2 ते 4 या अपराह्न काळामध्ये करा मित्रांनो. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर सायंकाळी 6:34 नंतर हजर आहे. याचा आपल्याला जर फायदा घ्यायचा असेल तर आपण घेऊ शकता मित्रांनो. नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर आवश्यक सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते जर बंद पडतील तर मग मात्र आपल्याला दोष देखील लागू शकतो मित्रांनो. राहू काळ सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो. म्हणून निदान या दीड तासाचा काळ आपल्याला नवीन कामासाठी किंवा विशेष कामासाठी, महत्त्वाच्या कामासाठी नाही मित्रांनो. इतर वेळेत करा अशी कामे जे करून त्यात आपल्याला यशाची प्राप्ती होऊ शकेल. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.